Gurukul Taekwondo अकॅडमीच्या 4 खेळाडूंची राष्ट्रीय स्तरावर चमकदार कामगिरी. महाराष्ट्र तायक्वांदे संघाने मिळवले सांघिक विजेतेपद. कानपूर, उत्तर प्रदेश येथील प्रतिष्ठित the sports hub या ठिकाणी इंडिया तायक्वांदे सब ज्युनियर आणि कॅडेट राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धा 2024-25 याशिवाय अंतिम चॅम्पियन्स ऑफ चॅम्पियन्स 2024 स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या स्पर्धांचं आयोजन जागतिक तायक्वांदे संघटनेचे भारतातील अधिकृत मान्यता असलेल्या इंडिया तायक्वांदे आणि उत्तर प्रदेश तायक्वांदो यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आलं. या प्रतिष्ठित स्पर्धेमध्ये नवी मुंबईच्या गुरुकुल तायक्वांदो अकॅडमीच्या 4 खेळाडूंनी महाराष्ट्र संघाचं प्रतिनिधित्व केलं आणि उल्लेखनीय कामगिरी केली. या खेळाडूंनी आपल्या प्रखर कौशल्यानं महाराष्ट्राला सांघिक विजेतेपद मिळवून देण्यात महत्त्व टेक या खेळाडूंनी आपल्या प्रखर कौशल्यानं महाराष्ट्राला सांघिक विजेतेपद मिळवून देण्यात महत्त्वाचे योगदान दिले. आयोजक उत्तर प्रदेश राज्याने उपविजेतेपद पटकावले, तर सिक्कीम संघाने तृतीय क्रमांकाचा चषक उंचावला. विशेषतः नवी मुंबई महानगरपालिका शाळेतील अथर्व साळुंखे याने सब ज्युनियर वयोगटातील वैयक्तिक स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी केली, कांस्य पदकावर आपलं नाव कोरलं. याशिवाय स्वराली माटेकर, वियोना थेस्मा आणि श्रावणी पाटणे यांनी कॅडेट वयोगटातील मुलींच्या सांघिक स्पर्धेमध्ये कांस्य पदक पटकावलं, ज्यामुळे अकॅडमीसह महाराष्ट्र संघाच्या यशात भर पडली. या खेळाडूंना आंतरराष्ट्रीय पंच आणि प्रशिक्षक तुषार सिनलकर यांचं मार्गदर्शन सुद्धा लाभलं. या स्पर्धेत पदक मिळवणारे खेळाडू आता दक्षिण कोरियामध्ये होणाऱ्या ज्युनियर जागतिक अजिंक्यपद स्पर्धा 2024 याशिवाय हाँगकाँगमध्ये होणाऱ्या कॅडेट ज्युनियर आणि सिनियर जागतिक पुमसे अजिंक्यपद स्पर्धा 2024साठी भारतीय संघाच्या शिबिर आणि निवड चाचणीसाठी पात्र ठरले आहेत. या खेळाडूंच्या उल्लेखनीय यशाबद्दल इंडिया तायक्वांदेचे अध्यक्ष नामदेव शिरगावकर, तायक्वांदे असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचे अध्यक्ष अनिल झोडगे, महासचिव संदीप ओंबासे, खजिनदार डॉक्टर प्रसाद कुलकर्णी, CEO Gaffar Pathan याशिवाय ठाणे जिल्हा तायक्वांदो संघटनेचे सचिव रोहित जाधव यांनी सर्व पदाधिकारी, खेळाडू, प्रशिक्षक, अकॅडमी आणि पालकांसोबत या खेळाडूंना हार्दिक शुभेच्छा दिल्या. Maharashtra news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.